आज मी राणी मासा आहे त्याची फ्राय तयार करणार आहे. अगदी ही चवीला खूप अप्रतिम लागते मच्छी. जर तुम्ही कधी खाल्ली नसेल पण एकदा तरी ट्राय करा, खूप आवडेल तुम्हाला, चवीने खाल, एवढी खूप छान लागते आणि फ्रेश असेल तर चविष्टच लागते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी राणी मासा ह्याची फ्राय तयार करणार आहे. ह्याची ह्या राणी माशाची फ्राय खूप छान होते. जर तुम्ही रस्सा तयार केला तर त्याची स्किन असते ती अशी अगदी मऊसर असते, त्याच्यामुळे ते रश्श्यामध्ये ती विरघळते, म्हणून ह्या माशाची फ्रायच छान होते. तर आज मी फ्राय तयार करणार आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी राणी मासे घेतलेले आहेत. आता हे मासे एकदम फ्रेश आहेत आणि आता कापून घेणार आहे. ह्यातली ही खवलं वगैरे आहेत ती काढून घेणार आहे आणि कापून स्वच्छ धुवून घेणार आहे. ह्या माशांना इकडे आमच्या इकडे राणी मासे म्हणतात. प्रत्येक भागामध्ये वेगळं नाव असेल, ते कमेंट करून तुम्ही सांगू शकता. आता ही राणी मासा आहे तो स्वच्छ धुवून कापून घेतलेला आहे आणि मी अखंडच ठेवलेला आहे, फक्त असे काप मारून घेतलेले आहेत. जे खवलं भरपूर असतात ती सगळी काढून घ्यायची, दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता त्याला पहिल्यांदा अर्धा चमचा हळद लावून घेते. हळदीचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे मच्छीला. आणि इथे आलं लसण आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे दोन चमच, त्याच्या मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आणि चिंचेचं पाणी, चिंचेच्या पाण्याऐवजी लिंबाचा रस घातला तरी चालेल, पण लिंबाचा रस घातला तर थोडं लिंबाच्या रसाचं प्रमाण जरा जास्त घ्यायचं आहे. आणि आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. एक चमचा घरगुती मसाला, पण मसाल्याचं पण प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे. तिखट झाली ही मच्छी तर चवीला छान लागते फ्राय, म्हणून जेवढी असेल त्या प्रमाणानुसार मसाला घ्यायचा आहे. आता मिक्स करून घेते. तर मच्छीला मसाले आहेत ते लावून झालेले आहेत. तर ही मच्छी आहे ती अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. मग मसाले आहेत ते छान असे मच्छीमध्ये मुरतात आणि जेव्हा आपण मच्छी फ्राय करतो तेव्हा खातो त्याची चव अगदी छान लागते. म्हणून कधीही तुम्ही कोणतीही मच्छी असेल तरी वेळ नसेल तरी निदान दहा ते पंधरा मिनटं तरी फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. आता अर्धा तास मी फ्रीजमध्ये ठेवून देते.
आता मच्छी फ्रीजमध्ये ठेवून अर्धा तास झालेला आहे, छान मॅरिनेशन झालेली आहे. आता फ्राय करून घेणार आहे. तर ह्या मच्छीची जी स्किन असते ती एकदम पातळ असते, म्हणून त्याला मी तांदळाचं पीठ आणि रवा लावणार आहे. इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ दोन चमच घेतलं तर रवा एक चमचा हा प्रमाण घ्यायचा आहे. तर एक चमचा रवा आणि मिक्स करून घ्यायचा. आणि एक चमच मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवरने छान अजून कुरकुरीत होतील म्हणून फ्राय. आता इथे पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे, तेल गरम झालं आहे तर आता फ्राय करून घ्यायची. हे पीठ आहे त्याच्यामध्ये लावून घ्यायचं आहे मच्छीला. ची अशी तेलामध्ये टाकून घ्यायची आहे आणि गॅसचा फ्लेम मीडियम करून चांगली फ्राय करून घ्यायची. गॅसचा फ्लेम स्लो करून सावकाश फ्राय करून घ्यायची आहे आणि दोन तीन वेळा उलटसुलट झाली, छान अशी कुरकुरीत झाली की फ्राय तयार होते ही. आणि ही मच्छी आहे ती चवीला खूप छान लागते. आता एका साईडने मच्छी ही तयार झालेली आहे. आता उलट करून घेते. छान अशी कुरकुरीत झालेली आहे मस्त आणि फ्रेश असल्यामुळे खमंगसुद्धा वास येतोय. राणी माशाची फ्राय तयार झालेली आहे. दोन्ही साईडनी छान अशी कुरकुरीत झालेली आहे एकदम आणि कॉर्नफ्लॉवर लावल्यामुळे छान अधिक कुरकुरीत झालेली आहे. आणि ही मच्छी आहे ती चवीला खूप छान लागते जर फ्रेश असेल तर. आता मी गॅस बंद करून घेते. खूप चविष्ट अशी राणी माशाची ही फ्राय तयार झालेली आहे. खूप छान लागते. जर तुम्ही कधी खाल्ली नसेल तर एकदा तरी ह्या पद्धतीने ट्राय करा, अगदी तुम्हाला ही मच्छी खूप आवडेल. आता ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करा, त्याच्यामुळे मला नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.